Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र विधिमंडळाच्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाद्वारे अधिकृत उत्कृष्ट भाषण पुरस्कार भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांचे हस्ते आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आज तीन सप्टेंबरचे विधानभवन येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात स्वीकारला. तळागाळातील सर्वसामान्यांचे समस्या आणि विकासाची बाजू मांडण्यात आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे नाव आहे. विधानसभेतील त्यांच्या कामगिरीची दखल घेत महाराष्ट्र विधिमंडळ तसेच राष्ट्रकुल संसदीय मंडळाने ही निवड केली होती. या निवडीबद्दल त्यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. तसेच विधानसभेत काम करण्याची संधी दिली त्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील सर्व माय बाप मतदार बंधू भगिनींना त्यांनी हा पुरस्कार समर्पित केला आहे, असे मत आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केले.
उत्कृष्ट भाषण के लिए विधानसभा से श्री दिलीप मोहिते पाटिल जी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.